बिनबुडाचे आरोप करून सवंग लोकप्रियता मिळवण्यासाठी मनीष गांधी यांनी केला केविलवाणा प्रयत्न. राष्ट्रवादी पक्षात राहून अन्य पक्षाचे हितसंबंध जोपासणारी काही नेते मंडळी राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष सुनील राऊत व अतुल वांदिले यांच्याकडून पक्षाची होत असलेली बांधणी थांबवण्यासाठी षडयंत्र रचित मनीष गांधी यांनी प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले यांना फोनवर शिवीगाळ करून व समुद्रपूर येथे एका वाढदिवसानिमित्त आले असताना त्यांच्यासोबत विकास विद्यालय चौकामध्ये हातापाई करून समुद्रपूर पोलीस स्टेशन येथे खोटे गुन्हे दाखल करून अतुल वांदिले यांना बदनाम करण्याचे कटकारस्थान मनीष गांधी यांनी रचले व समुद्रपूर तालुक्याच्या पदाधिकारी नियुक्त्या कशा केल्या व कोणाला विचारून केल्या या कारणावरून वाद उद्भवला. नंतर मनीष गांधी यांनी अतुल वांदिले त्यांच्यासोबत बाचाबाची होऊन धक्काबुक्की झाली व मनीष गांधी हे दारूच्या नशेत असल्यामुळे ते पानठेल्याच्या शेड्या पाईपवर पडले व त्यांना दुखापत झाली. त्यानंतर समुद्रपूर पोलीस स्टेशन येथे अतुल वांदिले यांच्या विरोधात FIR केली. त्यानंतर अतुल वांदिले यांनी समुद्रपूर येथे विश्रामगृहामध्ये दिनांक 5 फेब्रुवारी 2024 ला पत्रकार परिषद घेऊन मनीष गांधी यांचे खोटे आरोप हे बिन बुडाचे असून कोणाकडून खंडणी घेतली असावी व अतुल वांदिले यांना बदनाम करून प्रसिद्धी मिळवण्यासाठी हा प्रकार केला असावा, असे यावेळी पत्रकार परिषदेमध्ये बोलताना अतुल वांदिले यांनी सांगितले. यावेळी उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष सुनील राऊत, प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले, समुद्रपूर तालुका अध्यक्ष महेश जोटिंग, वर्धा जिल्हा उपाध्यक्ष प्रलय तेलंग, अशोक वांदिले, गणेश वैरागडे, अशोक डगवार, सुभाष चौधरी, दशरथ ठाकरे, गिरडचे उपसरपंच मंगेश गिरडे तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. ABS न्यूजसाठी किशोर शेंडे, समुद्रपूर, वर्धा.
काय सांगाल भाऊ?
3 तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विधानसभेची पूर्ण बैठक झाली. पदाधिकाऱ्याची बैठक होत असताना आम्ही 200 पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या केल्या आणि समुद्रपूरचे जे मनीष गांधी आहेत, हे <clears throat> त्यांचा रेकॉर्ड आणि ते कशा प्रवृत्तीचे आहे हे पूर्ण संपूर्ण लोकांना माहीत आहे समुद्रपूरच्या आणि सर्व जनतेलाच माहीत आहे. त्यांनी फोनवर अश्लील भाषेमध्ये संवाद केला. मी एका कार्यक्रमाला इथं आलो होतो समुद्रपूरला, वाढदिवसाच्या कार्यक्रमाला आलो. आलो असताना तो मला 15-20 मुलं घेऊन भेटला. भेटल्यानंतर त्यांच्यासोबत मी चर्चा केली तर तो ड्रिंक लावून होता. ड्रिंक लावून असल्यामुळे तो पक्षाबद्दल, माननीय पक्षाच्या अध्यक्षाबद्दल तो अश्लील भाषेमध्ये बोलत होता. त्याला मी समजवलं, समजवण्याचे प्रयत्न केले, पण तो ड्रिंक लावून असल्यामुळे त्यांची ऐकण्याची मानसिकता नव्हती. तर तो माझ्या अंगावर आला. त्याला मी थोडं दूर केलं तर तो दारू पिऊन असल्यामुळे तो स्वतःच पडला. पडल्यानंतर त्याला ते पानठेल्याचं ते शेड होतं, त्याचा ते रॉड असल्यामुळे त्याला तो रॉड लागला. आता तो त्याच्याच चुकीमुळे पडलेला होता आणि तो स्वतः ड्रिंक घेऊन होता. आता अशा त्यांनी हा विषय तिथं संपलेला होता. त्यांना एक टाका फक्त काहीतरी लागणार होता, पण त्यांनी तो खंडणीखोर आहे आणि वाईट वृत्तीचं व्यक्तिमत्व आहे त्याचं, तर त्यांनी स्वतःची प्रसिद्धी वाढवण्याच्या दृष्टिकोनातून माझ्या नावाचा वापर केला.